नमस्कार मित्रांनो, तर आज आपण रॉडने Fishing करण्यासाठी आलो आहोत धक्क्यावर आणि आता रॉड असेंबल करत आहे. स्पेशल रॉड आणला आहे मासली पकडण्यासाठी. ह्याला काय बोलतात?
Reel reel
तर ही रील आहे,
fishing reel.
Fishing reel, त्याच्यामध्ये धागा आहे आणि हा हुक वापरणार आहे मासली पकडण्यासाठी. बेट्स बोलतात त्याला. इथे पाहू शकता विविध प्रकारचे बेट्स आहेत. आज कोणतं वापरणार आहेस तू?
आज बघूया सॉफ्ट शेड, रबर शॅड.
आम्हाला थोडा दाखवण्याचे कष्ट करणार का तुम्ही? आता सध्या तो असेंबल करण्यात बिझी आहे, तर थोड्या वेळात आपण आपल्याला दाखवणार तो. कोणता वाला?
हा वाला हा आहे लुकनाचा.
याची खासियत काय आहे?
हा मडी वॉटरमध्ये पण चांगल्या प्रकारे दिसू शकतो मासलीला आणि मासली ह्याच्यावर अट्रॅक्ट अट्रॅक्ट होते, म्हणून आपण आज हा लूर वापरणार आहोत.
चला तर चालू करूया. या सर्व मासेमारी करणाऱ्या बोटी आहेत. आपण चौकच्या धक्क्यावर आहोत. या जागेला काय बोलतात?
लांडोबा.
या जागेला लांडोबा बोलतात. हे पाहू शकता इथे सर्व दगड आहेत. तिकडे किल्ला आहे, धारावी किल्ला ना? किल्ल्याचं नाव काय? चिमाजेप्पा. चिमाजेप्पा ग्राउंड वर आहे ना एक.
वर आहे, वर आहे.
तर आपल्याकडे एवढे आर्टिफिशियल लुअर्स आहेत, हे पाहू शकता. वेगवेगळी क्वालिटी, वेगवेगळी टाईप, वेगवेगळी मासलीसाठी स्पेशल येतात हे. हे बघा, हा बघा कसा चमकतोय.
तर सर्वात चांगला म्हणजे टेस्टी आणि महागडा मासा, म्हणजे जास्त महागडा नाही, कॉमनमध्ये जास्त भेटणारा मासा आपल्याला किंगफिश भेटतो टोवर, बरोबर ना?
हम्म.
तर त्या टोवरसाठी कोणता तुम्ही चारा वापरणार ह्यापैकी?
ह्यापैकी एक पण त्याला सुटेबल नाही, त्याच्यासाठी मोठे लोअर येतात.
मोठे लोअर येतात.
हां, जे ज्यांची डेप्थ पण जास्त असते, म्हणजे पाण्याच्या खाली पण जास्त येतात ते.
ओके.
आणि टोवर इकडे मिळण्याची शक्यता फारच कमी आहे, म्हणजे शक्यतो मिळूच शकत नाही,
ते फक्त खोल खोल समुद्रात.
ते फक्त खोल समुद्रात मिळतात. इकडे आपल्याला लागला लागला लागू शकतो तांबोशी, ग्रुपर,
ओके. तर खोल समुद्रात म्हणजे पाण्याचा कलर तिथे फक्त
ब्लूइश असणार, म्हणजे निळा निळा समुद्र.
ओके ओके तर हां,
हा आहे लोकांना फास्ट टच क्लिप. हा एवढा सिम्पल आहे लावण्यासाठी, तुम्ही बघू शकता. फक्त असा घालायचा आहे आपल्याला आणि असा फिरवायचा आहे. हा जरा टाईट, आता निघणारच नाही.
तर आता हा मासेमारीसाठी रेडी आहे हा रॉड.
हा रेडी आहे, पूर्णपणे रेडी आहे. आणि आता आपण कास्टिंग करू शकतो ह्याच्यावर.
तर आम्हाला दाखवा ना कशा प्रकारे कास्टिंग करतात.
लावलेला आहे.
ह्यांची ही <clears throat> रॉडने Fishing करण्याची फार हॉबी आहे. तर ह्यांची ही कास्टिंग करण्याची म्हणजे मासलीमारी करण्याची ह्या रॉडने हॉबी आहे आणि ह्यांनी खूप छान इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यांच्या हॉबीनुसार. तर चला पाहूया आज आपल्याला काय भेटतं.
चला तर मग कास्ट करूया.
खूप दूरवर फेकलेला आहे. फर्स्ट ट्राय. तर तुम्ही पाहिलं आहे अशा प्रकारे फेकले जाते आणि खेचतात.
बस आता
तर तो तिथे दगडावर गेला आहे एकदम पाण्याजवळ आणि इथून तुम्ही पाहू शकता खूप रिस्की आहे तिथे जायचं म्हटलं तर, कोणी पाण्यात पडला तर गेला.
तर मित्रांनो, हा पाहू शकता आपण हा चारा लावलेला आहे आणि हा आपल्या हातात आता रॉड आहे, ही रील आहे. तर आपण आता आपण फेकणार आहोत. हे पहा, इथे सुद्धा मासेमारी करण्यासाठी बसलेले आहेत. तर आता आपण हे फेकणार आहोत. ओके, तर फेकल्यानंतर हे लॉक केलं आणि मग आता.